मित्रांनो, मुंबई म्हणजे महाराष्ट्राचं हृदय आणि या हृदयावर कोणाचं राज्य असेल हेच महाराष्ट्राचं राजकारण ठरवतं. म्हणूनच प्रत्येक पक्षासाठी मुंबई महानगरपालिका ही फक्त निवडणूक नाही, ती असते अस्तित्वाची लढाई. आणि यावेळेला ही लढाई अजूनच वेगळी आहे, कारण या पटावर आहेत दोन ठाकरे, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray. आणि या दोघांच्या हातात आहे मराठी अस्मितेचा झेंडा. 2017मध्ये जेव्हा BMCवरती शिवसेनेचा झेंडा फडकला तेव्हा Uddhav Thackeray मुख्यमंत्री नव्हते, पण मराठी मनावर त्यांचा ठसा होता. आता परिस्थिती वेगळी आहे, पक्ष दोन तुकड्यात विभागलाय. एकनाथ शिंदेंनी वेगळी shivsena बनवली, भाजप त्यांच्यासोबत गेला आणि Uddhav Thackeray उरले मराठी मनाच्या भावनिक आधारावर. पण उद्धव ठाकरेंचा अंदाज वेगळाच असतो. ते संघर्ष टाळतात, पण जेव्हा मैदानात उतरतात तेव्हा संपूर्ण खेळ बदलून टाकतात. विधानसभा आणि या लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंनी ज्या शब्दात प्रहार केला तो शब्द होता मतचोरी. त्यांनी निवडणूक आयोगावर थेट आरोप केले, दुबार मतदार, बनावट यादी आणि अन्यायकारक कारवाईमुळे लोकशाही धोक्यात आली. मित्रांनो, हाच भावनिक मुद्दा ते आता मुंबईत वापरणार आहेत, कारण मुंबईकरांच्या मनात आमचं मत वाया गेलं ही भावना ती पेटवत आहेत. निवडणूक प्रचारात अर्धा विजय तसाच मिळतो. दोन वेळा Uddhav Thackeray स्वतः निवडणूक आयोगाच्या कार्यालयात गेले, दुबार मतदारांची यादी वगळण्याची मागणी केली. तेव्हा त्यांच्यासोबत होते मनसे प्रमुख Raj Thackeray आणि इथंच सुरू झालं मुंबईच्या राजकारणाचा नवीन अध्याय. मराठी माणूस या भावनेवर उभे राहिलेले दोन्ही बंधू बराच काळ एकमेकांच्या विरोधात उभे होते, पण आता परिस्थितीनं त्यांना एकाच मंचावर आणलं. हिंदी सक्तीच्या विरोधात त्यांनी एकत्र मोर्चा काढला. सरकारनं त्याआधीच आदेश मागे घेतले, पण ठाकरे बंधूंचा सिग्नल स्पष्ट होता, मराठी अभिमानावर कुणी गदा आणली तर आम्ही एकत्र आहोत. त्यानंतर वरळीच्या डोममध्ये झालेल्या प्रचंड मेळाव्यात या दोघांनी एकत्र येण्याचे संकेत दिले आणि मुंबईत नवा संदेश गेला, ठाकरे परत एकत्र आले म्हणजे खेळ रंगणार. Uddhav Thackeray यावेळेला एकदम वेगळं प्लॅनिंग करतायत. त्यांचा भर फक्त भाषणांवर नाही, तर संघटन शक्तीवर आणि युवक शक्तीवर. पक्षाच्या रचनेत मोठे बदल झालेत. 60 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या माजी नगरसेवकांना उमेदवारी न देण्याचा निर्णय घेतला गेला. नव्या पिढीला, तरुणांना आणि सोशल मीडियावर कार्यरत असणाऱ्या नव्या चेहऱ्यांना संधी मिळते. जुनी सेना अनुभवी आहे, पण नवी सेना उत्साही आहे, असं म्हणत Uddhav Thackeray यांनी स्वतः तळागाळात काम सुरू केलेलं उभा महाराष्ट्र पाहतोय. गेल्या काही महिन्यात Uddhav Thackeray मुंबईत सतत दिसत आहेत. लहान मोठ्या कार्यक्रमांना स्वतः जात आहेत, स्थानिक संघटनांशी संवाद साधतायत आणि संकल्प विजयाचा, मुंबई जिंकण्याचा या नावानं उपशाखा प्रमुखांचा प्रचंड मेळावा घेत आहेत. या मेळाव्यात त्यांनी थेट सांगितलंय, मुंबई जिंकायची आहे, पण सत्ता मिळवण्यासाठी नाही, तर मराठी माणसाचा मान पुन्हा उंच करण्यासाठी. या संवादात त्यांनी जुन्या शिवसैनिकांना पुन्हा सक्रिय केलं, तर नव्या तरुणांना भविष्याची जबाबदारी दिली. पक्षातील आत्मविश्वास पुन्हा वाढू लागलाय. Eknath Shinde आणि भाजपची जोडी या निवडणुकीतील सर्वात मोठी ताकद आहे. त्यांच्याकडे सत्ता, संसाधनं आणि सरकारी यंत्रणा आहे, पण Uddhav Thackeray त्यांना भावनिक पातळीवर आव्हान देत आहे. त्यांचा प्रचार हिंदुत्व, प्रामाणिकपणा आणि मुंबईच्या अस्मितेवर आधारित असेल. आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, पण हिंदुत्वाचं राजकारण विकलं नाही, असा संदेश देण्याचा त्यांचा प्लॅन आहे.
त्यासाठी Uddhav Thackeray हे सध्या मराठी शाळा, गणेशोत्सव मंडळ, स्थानिक महिला संघटना आणि समाजसेवी संस्था यांच्याशी थेट संपर्कात आहे. मुंबईत त्यांनी घराघरात पोहोचण्याचं टार्गेट ठेवलंय. फक्त रॅली नव्हे, तर भावनिक संवाद. निवडणुकीपूर्वी लोकांमध्ये संतोष आहे. आपलं मत खऱ्या अर्थानं मोजलं जातं का, या प्रश्नाचं उत्तर कोणी देऊ शकत नाही. पण Uddhav Thackeray हा मुद्दा जनभावनेत रूपांतरित करत आहे. त्यांचा हेतू स्पष्ट आहे, लोकांमध्ये अन्याय झाल्याची भावना निर्माण करून सहानुभूती मिळवायची. मतचोरी, दुबार यादी, आयोगाची उदासीनता हे सगळे मुद्दे भावनिक भाषेत मांडले जात आहेत. ते म्हणतात, मतचोरी म्हणजे लोकशाहीवर डाका, आणि हा संवाद सामान्य मतदाराच्या मनाला भिडतोय. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray या दोघांच्या युतीची चर्चा फक्त पत्रकार परिषदेत नाही, तर कल्याणमधून चहाच्या टपऱ्यांवरूनही सुरू आहे. जागा वाटपांवर चर्चा सुरू आहे. दोन्ही पक्षांचा उद्देश एकच आहे, मराठी मतांचं विभाजन टाळायचं. एकत्र आल्यास मुंबईतील 227 पैकी किमान 150 प्रभागांमध्ये मराठी मतांची ताकद निर्णायक ठरते. भाजपाला धक्का देण्यासाठी ही युती गेमचेंजर ठरू शकते. शिंदेंच्या बंडानंतर अनेक नेते गेले, पण मुंबई संघटना मोडलेली नाही, ही उद्धव ठाकरेंची जमेची बाजू आहे. स्थानिक शाखा, उपशाखा आणि प्रभाग प्रमुख आजही Uddhav Thackeray यांच्या आदेशावर चालतात. त्यांनी स्पष्ट सांगितलंय, प्रत्येक शाखा म्हणजे रणांगण, प्रत्येक उपशाखा म्हणजे माझं सैनिक दल. या सगळ्या शाखांना त्यांनी नव्यानं जोडलंय. सोशल मीडिया टीमपासून बूथ लेवलपर्यंत सेना तयार केली आहे. Uddhav Thackeray यांना माहीत आहे, मुंबई जिंकणं म्हणजे केवळ सत्ता नाही, तर भावनांचं केंद्र जिंकणं आहे. त्यामुळे निवडणूक फक्त उमेदवारांवर नाही, तर भावनिक मोहिमांवर केंद्रित करतायत. मराठी अस्मिता, हिंदुत्व, मुंबईचा अभिमान आणि मतचोरी विरुद्ध लढा या चार सूत्रांवर त्यांचा प्रचार फिरतोय. तर मित्रांनो, ही निवडणूक उद्धव ठाकरेंसाठी केवळ राजकीय नाही, तर अस्तित्वाची लढाई. ते एकीकडे मनसेसोबत हातमिळवणी करून मराठी मतं एकत्र आणतायत, दुसरीकडे मतचोरीच्या मुद्द्यावर जनतेत भावनिक लाट निर्माण करतायत आणि तिसरीकडे संघटना नव्यानं बांधून सेना पुन्हा जिवंत करतायत. त्यांचा प्लॅन एकच, मुंबई आमची होती आहे, आहे आणि राहणार. मित्रांनो, राजकारणात शब्द कमी आणि चाल महत्त्वाची असते. आता पाहायचं आहे, फडणवीस शिंदे यांची सत्ता भारी ठरेल का, की ठाकरे बंधूंची एकजूट पुन्हा मुंबईचा किल्ला फडकवेल? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.